Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा दोडामार्ग तालुक्याला चांगलेच झोडपून काढले आहे. छोटे मोठे कॉजवे हे पाण्याखाली गेले आहेत. बऱ्याच गावांचा या ठिकाणी संपर्कही तुटलेला आहे. तिलारी नदी देखील मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. उन्नई बंधारा या ठिकाणी या बंधाऱ्याचे सातही दरवाजे थोड्या प्रमाणात उघडलेले आहेत. त्यामुळे तिलारी नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे तिलारी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जलसंपदा पाटबंधारे विभागाने कोणीही पाण्यात उतरू नये, पाण्याचा अंदाज घेऊनच शेतीवातीची कामे करावी असा आवाहन मी देखील या ठिकाणी केलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.